नमस्कार मित्रांनो, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही मनापासून विचार करता तीच व्यक्ती तुमच्यासोबत माइंड गेम खेळते. मित्रांनो, एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, नवरा असतानाही तुम्हाला इतर पुरुषांमध्ये रस असेल, इतर परपुरुष आवडत असतील तर दोष तुमच्या नवऱ्याचा नाही तर तुमच्या चारित्र्याचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला परपुरुष आवडतो तेव्हा तुम्ही नात्यात धोका न देता परस्पर एकमेकांपासून वेगळं होऊन ते दुसरं नातं स्वीकारावं, मात्र धोका देणं बंद करावं. एक वेळ ताटात अर्धी चपाती असली तरी चालेल, पण त्यांची सोबत कायम असावी. मी प्रार्थना करेल तुला श्रीरामांसारखा नवरा मिळो, कारण तू श्रीकृष्णासारखा गमावला आहेस. प्रायोरिटी मॅटर्स करतात, नका पळू त्यांच्या मागे ज्यांना तुमच्या पुढे पण आणखी लोक दिसतात, ज्यांना प्रेमात शेवट ब्रेकअपने नाही तर मृत्यूने होईल. इतकं जीवापाड प्रेम करायचे आपण एकमेकांवर. चूक तू केली आणि अक्कल मला आली. So thank you so much माझा विश्वासघात केल्याबद्दल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.